नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे आमच्या भवानगड इथे यात्रा, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वरी तालुक्यामध्ये कडवई गावाच्या एका कोनेकोपारी एका वसलेल्या डोंगरात तो भवानगडचा किल्ला आहे. तो आम्ही सर्व मंडळी जातोय. या पोरांनी जो कुठून आणले नाही काय माहीत, गेलो.
सीन कट कर. मी आलो तर सीन कट.
आपला मादगे, आपला वर्गमित्र मादगे, नाव सांग,
मी आलो तर सीन कट कर. मी वेदांत मी वेदांत संजय मादगे, इयत्ता 8वी मध्ये शिकतो.
नाव सांग. तर पुढं पण अर्धे
हा माझ्या सोबतचा.
चला, मुलांनी आणलेले गवतातून पुढे अजून आहे
मंडळी बघा, मी माहित असेल तुम्हाला.
हा
त्यांची पण देखील ओळख करून देतो.
मुलाने म्हणतो.
बघा, अशा प्रकारे हे पोराने आम्हाला गवतात नेतय, गवतातून आमची ढींड काढतायत.
तुला सांगू, माझी व्हिडिओ केली.
हा, तर मंडळी इकडे बघू शकता काजूला वगैरे इकडे मोर देखील आलेत. तर आमच्याकडे सुद्धा आंब्याला काजूला देखील मोर आलेत.
कुठला मोरल आहे?
हा इकडे काजूला वरती त्या साईडून आहे.
मीच लावलेत म्हणून आलोय.
हा
हा बघा आमचा आला कुठला पांढरा आंबा आला, पांढरा आंबा.
हा, अरे आमच्याकडे पण आहे पांढरा आंबा.
हा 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 हो हो होय होय
आंबा हिरवत असतात पण त्यांना म्हणता पांढरा.
हा,
होय पांढरा आंबा, आमच्या कोकणातील पांढरा आंबा.
पांढरा आंबा. तर मंडळी संध्याकाळचे आता वाजलेले 3:15 आणि ह्या भर उन्हातून आम्ही चाललोय. खरं तर इकडं झाडं आहेत त्यामुळे काय वाटत नाही, पण बघूया पुढं पुढे देखील आपल्याला डोंगर चढायचा आहे.
हा रस्ता इथून रस्ता येतोय असा, रस्त्याच्या जवळच आलेला आहे. गाडी करून दाखवू जरा.
तर मंडळी फायनली आता आपण आलेलो आहे डांबरी रस्त्यावर.
ते बघ घर घर दिसेल.
आणि इकडे बघा हा जो डोंगर आहे तिकडेच ना रे मादगे.
तिकडे तिकडे
अगं मादगे इकडं किती वर्ष गेलास तरी पण?
नाही 10 वर्ष, 10-12 वर्ष गेले.
मादगे इकडे गेला, आपल्याला मादगे गाईड करणार आहे. सो हा बघा अनुदीप इकडे आपला प्रत्येक ब्लॉग मध्ये असतो.
हाय गाईस, तुम्हाला मी माहिती आहे.
तर आपल्या त्या बघा, तर पोरांनो काय काय घेणार आज जत्रेमध्ये?
प्रसाद घेणार, काय घेणार?
उसाचा कणका घेणार
आई समाज हा आपला फेमस कोकणातला उसाचा कांडका. तर चला पायी जाऊया.
काय पोरांना चिकन कडे लागलंय, कुठं कुठं लागलंय तू.
आमच्याकडे.
तर मंडळी आम्हाला ह्या पोरांनी आणलेले गावतातून, त्यामुळे सगळ्या पोरांना एकदम खाज उठायला लागले ना, आता विचारू नका. चला हे बघा सर्व मंडळी आता चालले ते भवानगडवर. बघूया कितीतरी पण पोरांना जायला टाइम लागेल,
अर्धा तास
तरी अजून अर्धा एक तास आहे.
अर्धा तास, अर्धा एक तास, काही हरकत नाही. पण आज दर्शन घेऊन मात्र आपण येऊया.
समोर लय फडफडत येतोय रे.
का चालण्याची व्हिडिओ बनवतो.
अजून किती लांब आहे? अरे इथूनच पंडवाडी दिसायला लागली.
बस झालं, एवढं चालण्याची व्हिडिओ नको दाखवूस. ही व्हिडिओ कशाला दाखवतो?
तर मंडळी आता फायनली हा शिडकेवाडीचा जो चढ होता है ना, शिडकेवाडीत ना तर जो चढ होता तो फायनली आता इथं समाप्त झाला.
इकडे इकडे हे बघा.
अजून मार्गे म्हणतो अजून एक पुढे हवे ना.
हा एक पुढे अजून
आणि इकडे बघू शकता आंब्याला देखील मोर आलेत.
हे बघा शीतल फार्म. हे बघा
शीतळ फान इकडे बघू शकता.
100 नंबर.
तर चला, तर मंडळी इकडे पुढे पण बघू शकता हा देखील एक मोठा चढ आहे. तर बघूया आता 5 मिनिटं असेल ना जवळ गगनगड.
आता चढाव मोठा चढाव आहे, जरा टाइम लागतो इथे.
आता हा पण देखील आपल्या चढायला फेस पूर्ण जाणार आहे. चला
पट्टा तुटला.
लावून घे, नीट लाव. अरे बापरे.
हा व्हिडिओ मध्ये टाकतोस पट्टा नीट लाव.
तर मंडळी फायनली हा बघा चढावात अशा एकदम तीव्र चढावात आम्ही आलोय. आणि इकडे बघू शकता हे बघा इकडे देखील कायऱ्या देखील रागायला लागलेत पण आपल्या नाहीत.
ते झाड झाड दाखव,
आणि इकडे बघू शकता
ते झाड दाखव, झाड दाखव जरा,
किती सुंदर व्ह्यू आहे पुढचा.
जरा झूम करून दाखव ना, धरण धरण दाखव, रांगोळी
आणि हे इकडं धरण हे दिसत नाही रे, तिकडे देखील रांगोळचं धरण वगैरे आहे. आणि इकडे बघा सह्याद्रीची पर्वतरांग. ओ हो हो,
हो झाड दाखव, ते झाड सुकलेलं आहे पण काय
चला हा बघा अजून प्रचंड आम्ही भर पूर्ण पोरं दमलेले आहेत. आणि ऊन आहे ना अक्षरशः प्रचंड घामाचे जे धारा आहेत ना अंगावरनं शहर येत आहेत. दम लागला. चला जातानी पण देखील आपला जातानी काय नाही वाटणार, पण आता वर जातोय फेस एकदम असा तेलकट झालाय. गाण्याचा देखील आवाज येत असणार तिकडे. दमलास काय?
दमलो.
चला ये.
देऊल देऊल लागत तिकडे.
आणि ही कुठली करा,
हे काय कशी असतील घरा? होय आम्हाला माहित नाही.
इकडे देखील वाडी आहे.
कडवई
कडवे गावची नाही, कडवे कुठली?
नाही कडवई गावची नाही,
कडवे इकडे येणार.
शिकले ती.
शिकली
हा.
शिकली शनिवारी गावची असेल.
काय व्ह्यू दिसतोय खतरनाक.
नाही पोरीच्या.
केलं मला सगळं
तर मंडळी इकडे बघू शकता भुयार आहे, इकडे पाणी प्रचंड इकडे आहे.
खाली जाते ना.
शिवाजी महाराजांच्या काळातील भुयार.
शिवाजी महाराजांच्या काळातील हे भुयार. इकडे आम्ही ॲक्च्युली तर मंडळी आता आम्ही आलोय थेट भवानगडच्या पायथ्याशी. आता थेट आता वरती आपल्याला जायचं आहे. बघा इकडे बघू शकता दगड वगैरे मोठे वगैरे आहेत. आणि ह्या साईडला मार्गीने आणलं होतं आपल्याला, त्याला देखील तो आपला गाईडर आहे. आणि इकडे बघू शकता त्याने भुयार दाखवण्यासाठी खास आणलाय आपल्याला. हे का हॅलो
इथं भीतून शिवाजी महाराज त्या बाजूने ह्याच बाजूला यायचे. सांगतो ना तिथे चल ते मोठा मोठा पाणी काढण्यासाठी एक केलेलं आहे बघ, पाणी काढताय.
हॅलो हॅलो हॅलो,
चल रे. चांगलं पाणी पिण्यासाठी आहे.
इकडे पंप देखील लावलेला आहे. चल
चल चल चल.
तर चला मंडळी, आता फायनली आता अक्षरशः आपल्या भवानीगड इथे पोचलेलो आहे.
बोल आता तुझं तू काय तर कर, मला जाऊन
आणि आता इकडे बघू शकता, चला थेट आता
मला काय
दाजीने विचार तुला काय करायचं आता बोल.
वरती आलोय. इकडे देखील वाडीतली मंडळी आलीत.
नाही.
चल पुढे चल,
चल पुढे अर्थच पाच पांडव झाले तर.
माझा पाय पण यायचा.
ओ पाच पांडवानो वाढला थोडं भावच नाही.
पुढे जायचं.
परसादी घ्यायची मला.
भर गर्दी.
शिंग्या तलावा
काय घेणार बोल मातग्या, मातगे काय घेतोयस? घेतोयस?
तिकडे जायचं ना.
चल मग
चप्पल नको आता, बाद होईल.
चप्पल मला पायाला ओपन.
चप्पल चप्पल नको, चल तू
अरे गप गपच यायला परत
चल, चप्पल नको, चल.
असं चल
खायचं म्हणून घालायला.
पटापट जाऊन पटापट ये. व्हिडिओ बनव. व्हिडिओ काम आहेत काय त्याला बघ. ये तिकडं इकडं चालला नाही माझे नाही तर तुला आठ लागू तुझ्या तोंडाला.
चला मादगे देखील इकडं काय दाखवलं होतं मादगे बोल.
भुयार त्या बाजूचं भुयार त्या बाजूला येतं.
इकडं भुयार दाखवलं होते. हा चल बघून येऊ.
ते भुयार खालपर्यंत आहे.
तर मंडळी फायनल इकडे दर्शन वगैरे झाले, कारण आतमध्ये शूट देखील करायला जमलं नाही, एवढी प्रचंड गर्दी होती. तर चला इकडे देखील.
थांब वाच काय
इकडे पण पुरी कुठं जायचं?
आणि इकडे बघू शकता इकडे
जावे ना इकडं.
महिषासूर देवाकडे व पाण्याच्या टाक्यांकडे जाण्याचा मार्ग इकडे देखील आहे.
इकडं नको, इकडं वाट लागायची. इकडं पण वाट लागायची. इकडं तर मोठं जाहीर ना जायचं.
तर चला कुठे यायचं बोल.
इकडे पोरी तिकडे चल, खाली चल.
मधीच थांब.
आणखी चप्पल नाही आणलेली आहे.
बरं आहे म्हणजे चप्पल नाही आणलेलं ते सरकतात काय
चल खाली जाऊया.
हा बघ काटा घुसला.
मला.
आज आपण जायचंच. अरे बापरे,
चप्पल नाही आणलं तर खरं गेलं.
काय चप्पल आणायला पाहिजे होती.
सायकल व्हायची नाही देवा.
चल तू, चल तू.
गेला काय
दरड बघ आहे तिचे.
हा बघ मानव आला.
थांबू नको, थांबू नको. चला, बिना चप्पल चालू आहे तर बघूया.
कुठं मसाल्यात दुसऱ्यांदा खाली.
आजकाल बारके बारके.
चला बघा इकडे देखील
थांब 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 थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे अहो इथं नंदी बैल, नंदी बैल, नंदी बैल बघ.
भुयार दाखवायला.
हवा हवा इथं नंदी बैल.
कुठे?
हवा हवा नंदी बैल. ह्याच्या जायचं नाही.
अरे बघा इकडे देखील काही नंदीबलची अशी काही खून आहे ना.
इकडे इकडे दाखवत. हा कोण इकडे इकडे दाखवत.
इकडे तरी जातात ना.
ह्या बाजून, त्या बाजून, इकडे इकडे इकडे. इथून मधून जाऊ नको, मधून जाऊ नको.
आमचा मादगी आमचा गायटर आहे.
इथून इथून दाखव. हा हे बघ, हे नंदी बैलासारखं दगड आहे इथून. नंदी
हा बघा इकडे देखील नंदीबलच्या स्वरूपात असतो तसा एक दगड आहे, पण इकडे देखील काही प्रथा आहेत.
पाया पडून घेतो.
तसं आपण देखील पाया पडून घेऊया.
बेडूक आहे तेवढा बघ या बाजूला बघ.
आणि इकडे देखील या, इकडे देखील गुहा आहे, भुयार.
इथून इकडे ह्या ही भुयार नाही, भुयार त्या बाजूला. इकडे बघ.
हे बघा इकडे देखील असं वरती कंतान वगैरे हातरून हे सर्व इकडनं घातलं नाही.
त्या जेवण आरामात फोन असेल पडते नीट.
हे बघा इकडे देखील
मग इकडे शिवाजी महाराज कुठून यायचं? बा हाजी पुढे.
बेडो काहीतरी आहे. हे बघ किती ते.
बघ बसले दगडा त्या भुयारात भोकायचे.
<laughs> बघ
पण इकडे सुकं सुकं आहे. इकडे पाणी आहे, पण इथं इथं असं गाड्या पार्किंगला कसं लावतात तसं आहे.
इकडे देखील या शिवाजी महाराजांच्या काळातील भुयार
दोन गाड्या इकडे. अच्छा गावात बिडूक बघ एवढा
तिथून जातात.
म्हणजे गुहा.
इथं.
तो बघ त्याच्यावर नंदी लय मेरे.
पण इकडे देखील बेडकाने राज केलंय त्याच्यावर.
आणि तिकडे खाली कुठं येतो आहे खाली.
खरंच
तिथून इथून वाटत, इथून तिथून जातात ते, तिथून येते वाटतं.
अबा इथून शिरला ना तर शिवाजी महाराज इथून जायचं. मग मग तिकड
देवरुख देवरुखला त्या बाजूला संगमेश्वर साईडला जायचं.
इकडे पोरांची चर्चा चालली.
इकडं इकडं हा.
संगमेश्वर या बाजून, हे म्हणजे ह्या बाजून यायचे, त्या बाजून तिकडे इकडे रस्ता नव्हता तेवढासा, सर्व असं डोंगर भागाचा होता. इकडे यायचे, त्या बाजूने यायचं आणि त्या बाजून तिकडे दर्शन घ्यायचे.
आणि मग इकडनं चाचा गावात
दर्शन घ्यायचं, तू जाशील काय दर्शन घ्यायला.
<laughs> तर मंडळी आता खालनं देखील इकडनं जी माझ्या गायडर आहे ते तिकडनं देखील गुहा वगैरे दाखवून आलो आणि आता प्रसादी घ्यायची आपल्यावर वेळ आली. तर चला प्रसादी देखील आता घेऊन तिकडे आपण आता घरी जाऊया, कारण आपल्याला घरात देखील जायचं आहे, वाजणार आहेत भरपूर. चला प्रसादी घ्यायला.
समोरून गेले ते कासार, कोण कासार.
चल प्रसादी घ्यायला.
बांगडे
चल
आपण ह्या दुकानात जाऊ, त्या दुकानात बरोबर.
घेताव घेताव.
आई
नाही यांच्याबरोबर
इकडे देखील तुम्ही प्रसादी आहे इकडं.
बाया भेटला काय?
तर मंडळी इकडे काकाने देखील आपल्या कडव्यातलेच काका आहेत. इकडे देखील त्यांनी दुकान आहे जे आपले जे पूर्वीचा जो खाऊ होता खाऊ का ते इकडे देखा चणे वगैरे लाडू वगैरे आणि गाठी वगैरे इकडे आपल्या पहिल्या आठवणी देखील काकाने इकडे जुन्या केल्या आहेत. काका नमस्कार.
शरू काय काय घेतलास?
इकडे देखील पोरं काय घेणार बोला.
घ्यायचं
पोरं देखील इकडे प्रसादी घ्यायला आलेत. लवकर बोला चला.
ए पैसे दिला
काय घ्यायची
काय हो?
चॉकलेट आतमध्ये चॉकलेट
आ कसं?
का? सर्व पहिल्यातलेच घेतेस नाही?
हा मग येड्या
गाठी वगैरे आहे सगळे इकडे.
किती एक देऊ?
एक राहिला आपली गोष्ट ही बघ.
नसलं ते काही फंक्शन नाही. काका दे घरी
काका हे कसं?
काका
10 रुपये
द्या काका, मग त्यातलं एक द्या.
तिकडे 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 चल. अजून काय घ्यायचं?
जेवण त्यातलं घे रे भाऊजी.
काय हे
10 रुपयाला काका तो ते नाही 10.
हे चल.
नाही 10 रुपये.
हा द्या मग. जेवण नाही दी.
अजून काय घ्यायचं?
बाबा तुला काय घे काय पाहिजे?
करा बॅगच. मी देखील इकडं सर्वातलं घेतलंय.
10 रुपये.
अजून किती आले?
60 रुपये.
ओके ह्यातलं द्या.
चला मंडळी आम्ही देखील इकडं मालवणी खाजा इकडे घेतलेलं आहे. हो गौरव आला.
इकडं पुढं
सर काय घेणार?
मला भाडीच मॅडम माझी
तर मंडळी इकडे देखील उत्साहाची देखील इकडे इकडे चल.
पॉकेट काय रे पॉकेट आता दाडकी
हे कसे? 10 रुपये एक, दोन दे. चला तू काय घेतोयस?
ए भाई चल जल्दी.
हे पण काका आपल्या कडव्यातलेच आहेत है ना काका? मग काकाने देखील इकडे स्टॉल लावलेला आहे. मालवणी खाजा इकडे देखील आहेत, ते देखील काका इकडे आपल्या कडव्यातलेच आहेत.
दिसतात ना सर्व कडवे दिसलेलं आहे. मला काठी घेतलं
हाय ब्रो, त्याला आता घरी जायचं थेट.
राजाला म्हणत आहे, तुम्ही पण आमच्यासारखे दरोडे घाला, चल पाटील.
तर फायनली मंडळी आता घरी जातोय. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 6:15. तर अशी होती भवानगडची यात्रा. वेडावाकडा व्हिडिओ झालेला आहे, मला देखील माहीत नाही, तर एडिटिंग करताना नंतर समजेलच. तर मंडळी I hope हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. या कोकण आपलंच असे. काळजी घ्या मंडळी.